हे घरात आलंय एवढं कंजूस आहे, संसाराला धोतर घालते आता चार वर्षात एक धोतर वापरते. हे धोतर फाटलं की त्याची नाडी शिवून घेते, ही नाडी तुटली की कंदिलाची वात म्हणून वापरते, ही वात जळली काळं राहते की नाही त्यानं दात घासते. संसाराला कवा बायकोला दहा पैसे देत नाही. हे कामाला चाललं तर शेतात कामाला आहे, बायको म्हटली भाजीला काय नाही पैसे ठेवून जावा. हे म्हटला पैसे कशाला खर्च करायला, मला एक गोड पप्पी दे की माझं पोट भरतंय. बायको म्हटली मुडदा बशिवला तुझा, तुझं भरल र, माझं भरायला नको का? हे म्हटलं मग मी पण तुला देतो. सुखसंवाद झाला. हे कामाला गेले शेताकडं, पाच वाजता संध्याकाळी आलं, घरात आलं, बायकोनं असं खमंग चिकन केलं होतं, ती बाजरीची भाकरी चिकन, ह्याच्या तोंडाला पाणी सुटलं, पटकन एक पीस उचलला यानं तोंडात घातला, एक दोन घास खाल्लं नाही, ह्याच्या लक्षात आलं, म्हटलं होय का सकाळी भाजीला पैसे नाही म्हणत होतीस, ह्याला चोरून आणलीस का काय? बायको म्हटली चोरायला काय मुडद्या, तुझ्यासारखं चोर नाही मी, सकाळी पैसे मागितल्यावर पप्पी दिली नव्हतीस का, तीच दिलो दुकानदाराला. हे उकाना एवढं भारी घेतंय. शेंगची पेंड म्हशीला चारली, शेंगची पेंड म्हशीला चारली आणि गंगेशी लगीन करून आम्ही झक मारली म्हणते. ह्याच्या वरचं हे मॉडेल आहे. ते म्हणते सचिनच्या बॅटवर बॉल टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर बॉल टाकते वाकून आणि गण्याचं नाव घेते चार गडी राखून. त्यो उकाना घेतल्या घेतल्या मी हिच्या संग घटस्फोटच घेतो म्हणून वकिलाकडे गेलो. वकील म्हटला घटस्फोटाची फी पाच हजार. हम्म तुमच्या बाण लगीन केलो अडीच अडीचशे रुपया, घटस्फोटाची फी पाच हजार. वकील म्हटला स्वस्तात केलेली काम अशीच होणार की. केस गेली कोर्टात, वकिलाने म्हटलं स्ट्रॉंग मॅटर घेऊन ये. हे स्ट्रॉंग मॅटर घेऊन गेले. जजाला म्हणते जज साहेब लग्न होऊन दहा वर्ष झालं, ही बायको म्हटला लई ताप द्यायला लागल्या, हातात काय वस्तू घेईल ती फेकून मारत्या, म्हटला दहा वर्षापासून हिचा ताप आहे, मला घटस्फोट पाहिजे म्हणजे पाहिजे. जज म्हटलं दहा वर्ष झालं वस्तू फेकून मागाल्या माराल्या आणि आता आलायस? हे म्हटलं दहा वर्षात आज पहिल्यांदाच नेम बरोबर लागलाय.
ही काही घटस्फोटाची केस होत नाही म्हणताना आलंय. चार दिवस विचार केले, पुन्हा केस कोर्टात स्टँड झाली. जजाला म्हणतोय, साहेब ही बाई काय उपयोगाची नाही, लगीन होऊन दहा वर्ष झाली, दहा वर्षात किती पोरं पाहिजे होती हे जज साहेबाला विचारलं. साहेब म्हटले ते मला काय विचारायचं नाही, ते डॉक्टरला विचारा म्हटले. तो तसं नव्ह साहेब, लग्न होऊन दहा वर्ष झाल्यात, दहा वर्षात एक पाच सहा पोरं पाहिजे होती की नाही, ही बाई काय उपयोगाची नाही म्हटला, वाटतं एक पोरगं झालंय म्हटलं हिच्यापासून. साहेबांनी सगळी केस समजून घेतली आणि तिला विचारलं, काय गे बाई तुझं काय मत आहे? हिचा पारा असा थार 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 चढला. म्हटले मुडदा बशिवला ह्याचा. साहेब लग्न होऊन दहा वर्षात एकच पोरग झालंय मला मान्य आहे, खरं ह्याच्या भरोश्यावर बसलो असतो तर ते बी झालं नसतं म्हटलं.